दररोज सकाळी दिवसाची सुरुवात होते ती कडक आणि अस्सल चवीच्या चहानं. चहाशिवाय माणसाचा दिवसच सुरू होत नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यातल्या त्यात तो चहा दर्जेदार आणि पौष्टिक, त्यासोबतच कित्येक काळ जिभेवर रेंगाळणारी चव देणारा असला तर. चहाप्रेमींची हीच गरज ओळखून बोरसे कुटुंबियांनी जेलरोड इथल्या नारायणबापू नगर चौकात अव्वल चहा हे नवं दालन सुरू केलंय. सोमवारी विविध मान्यवर शुभचिंतकांच्या उपस्थितीत अव्वल चहाचा दिमागदार शुभारंभ करण्यात आला. स्वच्छता आणि गुणवत्ता यावर लक्ष केंद्रित करून ग्राहकाला दर्जेदार चहासोबत चांगली सेवा देणं हाच यामागचा उद्देश. या पारंपरिक पेयाला ग्राहकांमध्ये विश्वासाचं स्थान निर्माण करणाऱ्या अव्वल चहा या नव्या शाखेचं उद्घाटन नारायणबापू नगर जेलरोड इथं करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते संतोष कांबळे सर यांच्या हातून फीत कापून या नव्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी अनुप पगारे सर, भालेराव सर, संदीप बोरसे, शोभा बोरसे, ऋषिकेश बोरसे, श्रीमती प्रतिभा बोरसे, संजय आहिरे, अनन्या बोरसे उपस्थित होते. यावेळी आलेल्या पाहुण्यांनी तसंच शुभचिंतकांनी बोरसे परिवाराच्या या नव्या शाखेला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी मयूर लहामगे. आज मी तुम्हाला अव्वल चहाच्या प्रवासाबद्दल थोडी माहिती देतो आहे. जसं की आपण जी सुरुवात केली होती ती 1 मार्च 2020 त्यात तेव्हा सुरुवात केली होती. पण त्याच्या 20 दिवसांनीच आपला लॉकडाऊन लागला. लॉकडाऊननंतर पण आपल्याला बऱ्याच अडचणी आल्या होत्या, पण त्याच्यात पण आपण मात करून एक 6 महिन्यापर्यंत आपण भरपूर लॉस झाला होता. तेव्हा तर आपली फक्त एकच आउटलेट होतं टिटवाळा या ठिकाणी. तर त्यानंतर मग 6 महिन्यानंतर जो आपण चांगली क्वालिटीचा चहा असल्यामुळे आपल्याला जो रिस्पॉन्स भेटला, तर आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्रात जवळपास 165 ठिकाणी शाखा आहे. आज पण आपण इकडे नारायणबापू नगर रोड, जेल रोड आहे, या ठिकाणी आज आपली ओपनिंग होत आहे 165 नंबर ब्रांचची. तर आपला जो प्रवास आहे खूप खडतर होता, पण आपण खूप जणांना जवळजवळ आपण 165 जणांना रोजगार दिलेला आहे. त्यामार्फत आपण जे दुकानात जे कामगार वर्ग असतील त्यांना पण खूप चांगल्या प्रकारे रोजगार दिलेला आहे अव्वल चहाने. तर त्यासाठी जर नाशिकमध्येही पहिलीच शाखा आहे. जर कोणाला इंटरेस्ट असेल नाशिकमध्ये अजून करायला तर तुम्ही एकदा टेस्ट घ्या. त्यानंतर मग आपण फ्रँचायझी संदर्भात बोरसे सर असतील त्यांच्याशी जरी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरी पण तुम्ही ती फ्रँचायझीसाठी आपल्याकडे संपर्क साधू शकता.
नमस्कार, मी संदीप बोरसे. आज अव्वल चहाची ओपनिंग आहे आपल्या इकडे नारायणबापू नगरमध्ये, नाशिक.
उत्तरोत्तर अव्वल चहाच्या शाखांचा देशभर प्रसार व्हावा अशा सदिच्छाही यावेळी देण्यात आल्या. Sandeep Jojare, news today, Nashik.